नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही पण रोज रोजची साबुदाण्याची खिचडी आणि वरीचा भात खाऊन कंटाळलात का उपवासाला? मग हा दही खरडा आणि ही उपवासाची भाकरी तुमच्यासाठी आज मी घेऊन आलेली आहे. चला, ह्याच्यासाठी आपल्याला सामान अगदीच मोजकं लागणार आहेत. हिरव्या मिरच्या, कच्चे शेंगदाणे, दही आणि चवीपुरतं मीठ एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे जे आहेत ते कच्चेच आहेत आणि मिरच्या कच्च्या, ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला मिक्सरमध्ये घालून थोडंसं मीठ घालायचं आहे आणि जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही आहे, जाडसरच मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. एका तव्यामध्ये अगदी चमच्याभर तेल घालून आपल्याला हा खरडा त्यात घालायचा आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. गॅस इथे कमी ठेवायचा आहे. त्यानंतर थोडंसं अगदी चमच्याभर परत एकदा तेल घालून आपल्याला हा खरडा प्रेस करून चमच्या सहाय्याने प्रेस करायचा आहे, जेणेकरून जर त्यात कुठल्या गुठळ्या असतील तर त्या मोकळ्या होतील. आणि असा खरडा आपल्याला मिक्स करायचा आहे. गॅस इथे आपल्याला कमी ठेवायचा आहे आणि सतत हलवायचा आहे, जेणेकरून तो जळणार नाही. तर इथे मस्तपैकी मोकळा कोरडा असा खरडा आपला तयार झालेला आहे. सतत हलवत राहायचं आहे आणि असा लालसर दिसू लागला म्हणजे आपला खरडा इथे तयार झालेला आहे. एका वाटीमध्ये आपण हा खरडा काढून घेऊया. आता उपवासाची भाकरी बनवण्याची प्रोसेस आहे की त्याच्यामध्ये आपल्याला 1 किलो वरीच्या तांदळाला पाव किलो साबुदाणे ॲड करून न भाजता आपल्याला ते बारीक करून आणायचं आहे, पीठ दळून आणायचं आहे आणि त्याची आपल्याला गरम पाणी वापरून इथे भाकरी थापून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी अशी खरपूस छान अशी भाजून घ्यायची आहे. ही भाकरी ना इतकी डोशासारखी लागते, सेम इतकी छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. बघा, हा बेत जर तुम्ही केलात ना तर नेक्स्ट टाइमपासनं तुम्ही ही भाकरी करून खालच. तर इथे पुढची स्टेप आहे, आपल्याला बनवायचं आहे दही खरडा. तर त्यासाठी आपल्याला दह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. बघा, मीठ आपण खरड्यामध्ये ऑलरेडी घातले त्यामुळे थोडं मोजकंच घाला. त्यानंतर मग आपल्याला जो तयार केलेला खरडा आहे कोरडा तो ॲड करायचा आहे. भाकरीसोबत नुसता जरी हा खरडा खाल्ला तरी खूप छान लागतो, पण कोणाकोणाला कोरडा आवडत नाही, त्याच्यामुळे दह्यामध्ये हा खरडा टाकायचा आहे आणि गरमागरम भाकरीबरोबर हा दही खरडा इतका छान लागतो ना, तुम्ही नक्की करून पहा. बघा, नेक्स्ट टाइम तुम्ही साबुदाण्याची खिचडी, वरीचा भात करायचा विसरूनच जाल, तुम्ही हाच बेत कराल. चला तर मग बघा, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत बाय.